नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज सहा नोव्हेंबर आहे आणि मी बोळींज नाक्यावर आहे. काही दिवसांपूर्वी एक आपण व्हिडिओ live केला होता बोळींज नाक्यावर की इकडे सिग्नल यंत्रणा जी बसवली होती तो सिग्नल चालू झाला आहे, पण अगदी चारच दिवसात सिग्नल इथला बंद करण्याची वेळ आलेली आहे. कारण सिग्नल जो लावला होता, आधी सिग्नल लावून ठेवला होता, तो कार्यान्वित नव्हता केला, म्हणजे चालू नव्हता केला. तो सिग्नल चालू करून बघितला प्रायोगिक तत्वावर, तेव्हा कळलं की सिग्नल लावल्यानंतर आणखी ट्रॅफिक जाम व्हायला लागली आहे, ट्रॅफिक पोलिसांचं काम आणखी वाढायला लागलं आहे. त्याच्यामुळे चारच दिवसामध्ये काल पाच नोव्हेंबर काल सिग्नल बंद करावा लागलेला आहे. आपण जर बघितलं तर बोळींज नाक्यावर हे समोर सिग्नल आहे आणि हे सिग्नल आता कालपासून बंद केलेलं आहे. दोन ट्रॅफिक पोलीस आणि एक त्यांच्या सुरक्षा बलाचा एक कर्मचारी एक आहे. जर आपण बघितलं तर हा सिग्नल आहे. आता आधीसारखी परिस्थिती ठेवण्यात आलेली आहे, म्हणजे सिग्नल बंद करण्यात आलेला आहे. आपण जर बघितलं तर विरारवरनं येणारी वाहनांची संख्या आणि इकडून येणारी वाहनांची संख्या ही जास्त आहे आणि या इथून आणि या बोळींज सोपारा रोडवरनं वाहनं कमी येतात. त्यामुळे आता सिग्नल प्रायोगिक तत्वावर चालू केला, चारच दिवसात सिग्नल यंत्रणा बंद केली आहे आणि आता पूर्वीसारखी परिस्थिती म्हणजे ट्रॅफिक पोलीस हातवारे करून आपल्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने वाहतुकीचं नियोजन करणार आहेत दिवसभर, सकाळ साधारण सकाळी आणि संध्याकाळच्या वेळेला. तर बऱ्याच लोकांसाठी माहिती व्हावी म्हणून हा व्हिडिओ बनवतोय की सिग्नल यंत्रणा इकडे जी प्रायोगिक तत्वावर सुरू केलेली ते बंद केलेलं, सिग्नल इथला बंद केलेला आहे. आपल्याला याच्याबद्दल काय वाटतं आपण कमेंट करून सांगा. धन्यवाद.